शिवसेना नेते किरण उर्फ भैया सामंत यांनी महाशिवरात्रीनिमित्त बांबुळी येथील श्रीदेव ब्रह्मेश्वर मंदिर येथे भेट देत श्रींचं दर्शन घेतलं. त्यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी सर्वांना सुखी ठेव अशी प्रार्थना त्यांनी परमेश्वराकडे केली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे, जिल्हा संघटक रुपेश पावसकर, तालुका प्रमुख अरविंद करलकर, तालुका प्रमुख बंटी तुळसकर, युवा नेतृत्व यशवर्धन राणे, पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आज महाशिवरात्रीला मी सकाळी सुरुवात रात्री कुणकेश्वर येथून केली. आज दिवसभर मी ज्या ज्या ठिकाणी जत्रा आहे त्या ठिकाणी पोचत आहे आणि प्रत्येक देवाचा आशीर्वाद घेऊन सर्वांना सुखी ठेव हेच देवाकडे मागणी करत आहे. तसंच महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा.
Bureau news, Kokanshahi. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.